आई वडील बाळाला जन्म देतात, त्याला लहानाचं मोठं करतात, तर ह्या अशा पापृष्ट्यासाठी, हा अशा पाप वासनाच्या माणसाला ठेवायचंच नाही जगामध्ये.
का माहितीये का, आमच्या काळामध्ये आम्ही बोलत होतो, आमच्या काळामध्ये ना असं पुरीला असा डोळा जर मारला त्याचा डोळा काढत होतो आम्ही.
मुली आणि महिला यांच्यावर होणाऱ्या अत्याचार यावर तुमचे मत काय आहे?
सुरक्षित नाहीच ना लेडीज. म्हणते ते आम्ही सुरक्षा देऊ, सुरक्षा देऊ, सुरक्षा हाही नाही.
जे काय आता लेडीज सोबत, लहान मुलींसोबत करतायत, अशा व्यक्तीला सजा दिली पाहिजे की नाही?
सजा काय, डायरेक्ट फाशी दिली पाहिजे.
फाशी दिली पाहिजे ना?
हा.
ते ते मत एकदम लय एकदम बेकार हे झालंय. बलात्कार झाल्यात, लहान मुलांना सोडत नाही, 5 वर्ष म्हणत नाही, 4 वर्ष म्हणत नाही, त्याचा बलात्कार करायला लागल्यात. ते ते निघून चालल्यात, लपायला लागल्यात. जे हे आहेत गुन्हेगार आहेत ते निघून चालल्यात आणि जे हे आहेत त्यांनाच पकडायला लागल्यात. गुन्हेगार निघतात आणि निर्दोष पकडतात.
मग अशा व्यक्तींना शिक्षा दिली पाहिजे की नाही?
मग त्या व्यक्तीला शिक्षा, फाशीची सजा झाली पाहिजे त्यांना.
हो, बरोबर आहे. आताच्या ह्याच्यामध्ये स्त्री तर सुरक्षितच नाही आहेत, कारण की माणसांची नजर ही खूप वाईट वाईट आहे. त्यामुळे आपण त्यांच्यावरती कसा सुरक्षितेचा कायदा आणू शकतो त्याच्यावरती अजून, आणि सरकारने तर त्याच्यावरती जास्त गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांना फाशी शिक्षा दिली पाहिजे, हे माझं मत आहे.
आता त्याच ना मुलींना पण सुरक्षा पाहिजे. लेकरं शाळेला जातात, त्याला काय तर व्यवस्था पाहिजे. हा, गरीब लोक कामा पोटासाठी जातात, लेकरांना शाळेला पाठवतात, रस्त्यामध्ये काय पण घडतात, मग त्याला काय तर गव्हर्नमेंट करायला पाहिजे ना. नाही केलं तर मग कसं आहे?
हे चांगलंच व्हायला पाहिजे, असं नाही व्हायला पाहिजे. लहान मुलासाठी असं नाही व्हायला पाहिजे, ह्याच्या चांगलंच व्हायला पाहिजे.
म्हणजे आता ज्या प्रकृतीची माणसं आहेत त्यांना तुम्ही काय बोलायचा प्रयत्न करणार? जे हे सगळे गुन्हेगार करतात, जे काही होतंय आजकाल लेडीज सोबत, तुम्हाला काय वाटतं, त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे?
गुन्हेगारला सजा द्यायचीच आहे. हा, शिक्षा मिळाली पाहिजे.
आमचं काय मत आहे की नाही व्हायला पाहिजे अशा अन्याय. अन्याय झाले तर मग पब्लिकीनं, बायकांना, मुलांना, मुलींना कसं जगणायचं? त्याचा न्याय भेटला पाहिजे माणसाला किंवा बायांना किंवा मुलींना, मुलांना किंवा म्हाताऱ्या म्हाताऱ्या बायाला, म्हाताऱ्यांना असं न्याय भेटलं पाहिजे. न्यायाच्या बद्दल त्याची काही कारवाई केली पाहिजे सर्वांना.
नाही, ते प्रकरणात म्हणजे नाही सुरक्षित नाही, लेडीज सुरक्षित नाही, त्याबद्दल काय कारवाई करायला पाहिजे ना त्यांना.
तुमचं मत काय, त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे की सोडलं?
अजिबात मिळालं पाहिजे नाही ना, त्यांना सोडला पाहिजे नाही. गव्हर्नमेंट कसं सोडतात, म्हणजे म्हणतात की हे करणार ते करणार, ते करत नाही, काही सुद्धा करत नाही गव्हर्नमेंट. बघा, डॉक्टरांचा झाला, त्यांच्याबद्दल काही केले, काहीच नाही केले, तसं सुटले ते. काय झालं त्यांच्याप्रमाणे काहीच नाही झालेलं आहे. त्याबद्दल काय कडक अनुशासन द्या, बोलून काही उपयोग नाही.
अरे बाबा, ते तर लय खूप त्रास व्हायचो आम्हाला स्वतःला, आम्हाला लेकरांना बाहेर पाठवू, शाळेत पाठवू की नाही, ते सगळं आम्हाला प्रॉब्लेम आहे.
त्यांच्याबद्दल तर ऍक्शन घ्यायलाच पाहिजे ना.
ते पोरींचं असं होतं, लहान लहान लेकरांचं होतं, बायांचं होतं, त्यांचं बदल तर घ्यायलाच पाहिजे इलेक्शन. मग ते तर होणं शक्यच आहे ना.
त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे की नाही?
हा, मिळाली पाहिजे ना. फाशीची सजा तर दिलीच पाहिजे असं पोरींना बलात्कार केल्या पोरींना. मग जगामध्ये काय आहे या? हा, जगात काय पोरी अशा फसवून नेतात, हे करतात ते करतात. हा, आताच बघा काल आता 15 दिवस झाले एका पोरीवर रेप झाले.
हो, पाठीमागे
हा, मग त्याला काय करणार? त्याला शिक्षा देणार का फाशी देणार?
फाशी तर मिळालीच हवी.
हा, मग आता लहान लेकरू ते 16 वर्षाची पोरगी, त्याला काय समजतं एवढं?
मला तर वाटलं महिलांनी सक्षम राहावं. काय आपली स्वतःची रक्षा आपण करू शकतो, तेवढे पण आपण कुणाच्या आरी गेलेले नाहीये. काय थोडं आपल्याकडं पण असते, थोडं दुसऱ्यांकडं पण असते. कोणाची सहायता घेऊन जगायचं नसते आयुष्यात.
आता कंटिन्यू मुलींवरती बलात्कार वगैरे होत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोलता? त्यांना शिक्षा झाली पाहिजे की नाही?
शिक्षा झाली पाहिजे त्यांना. शिक्षा झाली पाहिजे.
आता तो प्रत्येकाचा विषय आहे, बघण्याचा नजरिया आहे की त्यासाठी प्रत्येक लोकांनी विचार करून केला पाहिजे. प्रत्येकाच्या घरी पण आया बहिणी आहेतच, असा विचार करून केला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात सरकारने पण कठोर नियम केले पाहिजे त्याबद्दल, असं मला.
नाही, त्याबद्दल मोर्चा काढावा, मोर्चा काढावा. जो गुन्हेगार आहे त्याला सजा तुरंत द्यावी, मागं पुढे बघायचं नाही. कारण का की दुबारा दुसऱ्या माणसानं तसं करू नये, अशी शिक्षा झाली पाहिजे त्याला. कारण का लहान लेकरं बघत नाहीत, मोठ्या बाया बघत नाहीत, हे लोक असं घाणेरडं वागत नाही. ह्या लोकाला जिथं ठेवायलाच नाही पाहिजे, मेन पॉइंट. कारण का आई वडील बाळाला जन्म देतात, त्याला लहानाचं मोठं करतात, तर ह्या अशा पापृष्ट्यासाठी, हा अशा पाप वासनाच्या माणसाला ठेवायचंच नाही जगामध्ये.
काय
अत्याचार व्हायला नाही पाहिजे, त्याच्यावर अन्याय व्हायला लागले पोरावर, काय करणार?
मग त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे की नाही?
हा, शिक्षा तर भेटलीच पाहिजे, शिक्षाशिवाय नाही होणार ते. शिक्षा भेटलं तरच काहीतरी कंट्रोल होऊ शकतं. काय होतं आता राजनीतीचे लोक आहेत, शिक्षा करल्या ते राजकारणामध्ये सगळं झाकून चाललेलं आहे. काय त्यांचं सगळं दबून चाललेलं आहे. गरीब गोराला त्रास होतो आणि गरीब गोराच्या मुलीचं वाटोळं होतं आहे, नंतर त्यांना कोण खातं मुलीवाला?
नाही, सुरक्षा ही केली पाहिजे आहे. इथे काहीतरी पोलीस यंत्रणा हा कमी पडते किंवा हा कायदा हा काहीतरी हा कमी पडतो आणि जे पकडले जातात त्यांना ही कारवाई ही बरोबर होत नाही आहे. ते जे अचूक कार्य म्हणजे जे काय कार्य करायचं ना ते कार्य होत नाही, कारण हा कायदा कसा आहे की पैसे दिले की तिथल्या तिथं हात दाबला जातो.
की नाही?
झालीच पाहिजे. का माहिती का, आमच्या काळामध्ये आम्ही बोलत होतो, आमच्या काळामध्ये ना असं पुरीला असा डोळा जर मारला त्याचा डोळा काढत होतो आम्ही. त्याचा विचार करा. पण ही आज आहे ना डुप्लिकेट सरकार झालं. ह्या सरकाराचं तत्व आहे, काहीच यांचा अर्थ नाही. हा बोलतो मी, खरं बोलतो तर तू आहे का नाही का आज आम्ही माहिती आहे बघ, टोपी शर्टही कसा माणूस आहे आणि कधी पण प्रेमाने वागणं, प्रेमाने बोलणं. तसं मी पण प्रेमाने बोलतो का ज्या पोरीवर बलात्कार झाला त्याला माहिती का शिक्षा झालीच पाहिजे.
याच्यावर सरळ सरळ पोलिसांचा, बघा, आम्ही कोणाला मारू शकत नाही, आम्ही कोणाला काय सिक्युरिटी देऊ शकत नाही. हे काम आहे पोलिसांचा, कारण का आम्ही जे टॅक्स वगैरे भरतो ते सगळं पोलिसांमध्ये म्हणजे सिक्युरिटीसाठी आहे, गव्हर्नमेंटसाठी. मग हे काम आहे गव्हर्नमेंटचा. गव्हर्नमेंटचा फेलियर असेल, सरकारचा फेलियर असेल, ज्या कारणाने पोलीस त्यांचं काम करत नाही आहे. पोलिसांनी काम केलं, चांगलं काम केलं तर महिला पण सुरक्षित होतील, बाळ पण सुरक्षित होतील, माणूस पण सुखी सुखी असणार. पण पोलीस काम का करत नाही, का कोणी करू देत नाही, ते आता त्यांनाच विचारावं लागेल.
पण निवडून तर आपणच देतो ना.
आम्ही ज्याला निवडून देतो ते आम्ही माहिती आहे ना आम्ही कोणाला निवडून देतो, पण आम्ही पोलिसांना निवडून देत नाही ना, आम्ही ज्याला निवडून देतो.
मग आता हे जे अत्याचार करतायत मुलांवरती त्यांना शिक्षा दिली पाहिजे की नाही?
मग हे गव्हर्नमेंटला विचारायला पाहिजे. गव्हर्नमेंटनी जर पोलिसांना पूर्ण अधिकार दिला, मग कोणाची लायकी नाही आहे कोणावर अत्याचार करायची. मग गव्हर्नमेंट, आता गव्हर्नमेंट आम्ही ज्याला वोट दिला तो गव्हर्नमेंटमध्ये नाही आहे, मग पोलीस काम करत नाही. तुम्ही पोलिसांना काम करायला लावा, पोलिसांना हात सुटका द्या. कोणती आता मी बघतो आमच्या तलावावरती, आम्ही रबाडा तलावावरती 15-15 वर्षाची मुलं गांजा चरस पितात. हे आणतात कुठून? गांजा पितात, बिडी फुकतात, चरस विकतात, हे आणतात कुठून? आता तुम्ही दुपारच्या वेळी सुमारास 2 ते 2:30 वाजता जर तुम्ही तलावावर जाणार, एकटा माणूस असेल तर त्याचा मोबाईल चोरीला जातो, मोबाईल चोरून घेतात, पैसे काढून घेतात खिशातनं, आणि त्यांना जर अटक पोलिसांना दिलं तर ते दुसऱ्या दिवसात ते परत बाहेर येतात. कानुनी कारवाई काहीच होत नाही.
नाही नाही, सुरक्षित नाहीच आहे ना, सुरक्षित नाहीच आहे महिला मुलींचं. आज एकटी बाई जर पाहिले तर चार टवाळखोर त्या मुलीची बाईची छेड काढतात, तिला काही बी बोलतात. आता आम्ही वयस्कर माणसं असं रस्त्याने चाललो, आमच्यासमोर जर असं बोलत असतील तर आम्ही काही करू शकत नाही ना, कारण त्या तरुणांबरोबर आम्ही, आज मी 70 वर्षाचा म्हातारा, मी काय करणार? ते मला दोन फटके देऊन मला बाजूला फेकून देणार कुठेतरी.
मग अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे की नाही?
शिक्षा झाली पाहिजे, यांच्यावर आळा घातला पाहिजे शासनाने, शासनाने लक्ष दिलं पाहिजे. नुसतं बेटी बचाव बेटी पढाव, महिलांना आम्ही संरक्षण देतो, हे चुकीचं आहे सगळं. हे करत नाही शासन, शासन खाली घोषणा करतं पण प्रत्यक्षात त्याचा अंमल काही होत नाही आहे. याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे.